epstine Files आज उघड होणार आहेत. तर एप्स्टीन कोण होता, त्याच्या फाईल्समध्ये काय आहे, या फाईल्समुळे जगभर राजकीय उलथापालथ कशी होऊ शकते ते सविस्तर या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नमस्कार मंडळी, आपण पाहत आहात Vishaych Khas. तर मंडळी, जेफ्री एप्स्टीन हा अमेरिकेतील एक मोठा अब्जाधीश फायनान्सर होता. त्यानं त्याच्याकडे असलेल्या पैशाच्या जोरावर जगातील श्रीमंतांसोबत संबंध प्रस्थापित केले होते. एप्स्टीनच्या या सर्कलमध्ये डोनाल्ड ट्रम्प यांचं सुद्धा नाव आहे. इतका पैसा होता. त्याच्याशिवाय एप्स्टीनने सेक्स क्राईमचे सुद्धा गुन्हे केले. त्याच्यावर सेक्स ट्रॅफिकिंगचे आरोप झाले. 1953 साली न्यूयॉर्कमध्ये जन्मलेल्या एप्स्टीनने कॉलेजमध्ये डिग्री घेतली. त्यानंतर बँकिंग आणि वित्त क्षेत्रात आपली कंपनी स्थापन केली. एप्स्टीनवर अल्पवयीन मुलींचं लैंगिक शोषण आणि सेक्स तस्करीचे गंभीर आरोप झाले. 2005मध्ये एका अल्पवयीन मुलीच्या लैंगिक शोषणाच्या तक्रारीनंतर त्याच्या विरोधात तपास सुरू झाला. यात 36 अल्पवयीन मुलींची ओळख पटली. 2008 साली त्याला वेश्यावृत्तीच्या संबंधित 2 आरोपात दोषी ठरवण्यात आलं. 13 महिने तुरुंगवासाची शिक्षा झाली. जेफ्री एप्स्टीनची हाय प्रोफाईल व्यक्ती उदाहरणार्थ बिल क्लिंटन, डोनाल्ड ट्रम्प आणि प्रिन्स अँड्र्यू सारख्या व्यक्तींबरोबर मैत्री होती. 2019 साली एप्स्टीनला पुन्हा मानव तस्करी आणि लैंगिक गुन्ह्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आली, पण सुनावणीआधीच तुरुंगात त्याचा मृत्यू झाला. अधिकृतपणे त्याला आत्महत्या असं सांगण्यात आलं. जेफ्री एप्स्टीनकडे प्रचंड पैसा होता. त्यानं अमेरिकेत एक प्रायव्हेट बेट विकत घेतलं होतं. त्याचं स्वतःचं विमान होतं. त्या विमानातून अमेरिकेतील प्रभावशाली व्यक्ती त्या बेटावर जायचे, पार्ट्या चालायच्या. तिथं हाय प्रोफाईल व्यक्तीच्या मनोरंजनाची सर्व व्यवस्था जेफ्री एप्स्टीननं केलेली असायची. जेफ्री एप्स्टीनच्या या खाजगी विमानाला पार्टी सर्कलमध्ये लोलिता एक्सप्रेस असं म्हटलं जायचं. न्यूयॉर्क पोस्टच्या एका रिपोर्टनुसार या लोलिता एक्सप्रेसमधून माजी राष्ट्रपती बिल क्लिंटन आणि डोनाल्ड ट्रम्प यांनी प्रवास केला आहे. इकॉनॉमिक टाइमच्या एका रिपोर्टनुसार राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांनी 1993 ते 1997 दरम्यान या खाजगी विमानातून कमीत कमी 7 वेळा प्रवास केला आहे. ट्रम्प त्यावेळी एक बिझनेस टायकून आणि रिअल इस्टेट डेव्हलपर होते. एप्स्टीनचे सहकारी म्हणून लोक त्यांना ओळखायचे. ट्रम्प यांनी मात्र हे आरोप फेटाळून लावले. ट्रम्प यांनी 2024 साली ट्रूथ सोशल पोस्टमध्ये दावा केला की मी कधी एप्स्टीनच्या विमानाने त्याच्या मूर्ख बेटावर गेलो नाही. माजी राष्ट्रपती बिल क्लिंटन यांचे सुद्धा या जेटवरील अनेक फोटो समोर आले. एखाद्या प्रकरणाशी संबंधित फाईल्समध्ये कुठल्या व्यक्तीचं नाव आहे म्हणून त्या व्यक्तीनं काही चुकीचं काम केलंय असा अर्थ होत नाही. एप्स्टीनला 2019 साली अटक झाल्यानंतर ट्रम्प त्याच्यापासून दूर झाले. 1980च्या दशकापासून 2000च्या सुरुवातीपर्यंत दोघे चांगले मित्र होते. अलीकडेच एक फोटो समोर आलेला, त्यात मार ए लागोच्या पार्टीत दोघे परस्परांशी बोलताना दिसले. विक्टोरिया सिक्रेट एंजेलच्या पार्टीमध्येही त्यांना एकत्र पाहण्यात आलं होतं. 2002 साली दिलेल्या एका मुलाखतीत डोनाल्ड ट्रम्प यांनी एप्स्टीनचं कौतुक केलं होतं. त्याला शानदार व्यक्ती म्हटलं होतं. त्यावेळी ट्रम्प एप्स्टीनबद्दल बोलले की त्याच्यासोबत राहणं खूप मजेदार आहे. असंही म्हटलं जातं की त्यालाही तितक्याच सुंदर महिला आवडतात जितक्या मला, त्यात अनेक युवा आहेत. जेफ्रीला आपलं सोशल लाईफ आवडतं. ट्रम्प यांच्यासोबत मैत्री तुटल्यानंतर मस्क यांनी याच गोष्टीचा उल्लेख केला आहे. हे जे कायदेशीर रेकॉर्ड गोपनीय आहेत त्यांना epstine Files म्हटलं जातं. epstine फाईल्समध्ये अनेक राजकीय व्यक्तींची नावं उघड होतील असं बोललं जातं आहे. म्हणून जगभर राजकीय उलथापालथ होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.